श्री swamisamarth. आता प्रयागराजमध्ये कुंभमेळा चालू आहे. या कुंभमेळ्यामध्ये एक कोटीच्या वर लोकांनी स्नान केलं आहे. त्यामुळे ही नदी खराब होत असेल असा तुम्ही विचार करत असाल तर या नदीचं पाणी कधीही खराब होत नाही. हे नदीतील पाणी म्हणजे एक अमृत आहे. त्याचं कारण काय असेल की एवढ्या लोकांनी आंघोळ केली, एवढ्या लोकांनी तिथे एक महिना वास्तव्य केलं तरी नदीतील पाणी खराब का होत नाही? या नदीमध्ये त्रिवेणी नदीचा संगम आहे. यमुना, सरस्वती, गंगा या नदींचा एकत्र संगम या प्रयागराज येथे होत आहे. या गंगा नदीमध्ये नेहमी निर्मळ पाणी असतं. म्हणजेच गंगा का राहते निर्मळ, गंगाजल का होत नाही खराब, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. नागपूरमधील संशोधकांनी शोधलं आहे याचं रहस्य. नागपूरच्या संशोधकांनी गंगाजल नेहमीच निर्मल का राहते, ते खराब का होत नाही याचं रहस्य उलगडलं आहे. गंगेत बॅक्टेरियोफेज नावाच्या सूक्ष्मजीवांचे प्रमाण जास्त असल्याने आणि पाण्यात पुरेसा ऑक्सिजन असल्याने ते स्वतःच शुद्ध होते. या संशोधनासाठी गंगेचे तीन भागात विभाजन करून नमुन्यांचे विश्लेषण करण्यात आले. गंगा का राहते निर्मळ, गंगाजल का होत नाही खराब, अशा अनेक प्रश्नांचं उत्तर या संशोधकांनी शोधून काढलं आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, गंगाजल कधीही खराब होत नाही. तुम्ही जर प्रयागराजला गेला तर तिथलं पाणी नक्कीच आणा. शेकडो वर्षापासून वाहत असलेली गंगा नदी ही भारतीयांसाठी जेवढी जीवदानी दायिनी नदी आहे तेवढेच या नदीचे धार्मिक महत्त्वही आहे. अनेक धार्मिक ग्रंथात गंगा नदीचा उल्लेख आढळतो. गंगाजल हे हिंदूंसाठी अतिशय पवित्र असं जल आहे. मात्र हे गंगाजल कधीच खराब होत नाही. गंगेचे हे जल कसं निर्माल निर्मल निर्मळ राहते याचं रहस्य संशोधकांनी अनेक वर्षाच्या अथक परिश्रमानंतरनं आणि रिसर्चमधून शोधले आहे. नागपूरच्या संशोधकांनी त्याचा शोध घेतला आहे. हिमालयातून उगम पावणारी गंगा नदी हिंदूंसाठी श्रद्धेचे स्थान आहे असं म्हणतात. या आयुष्यामध्ये आलो तर गंगेमध्ये एकदा स्नान केलंच पाहिजे, आपले पाप धुतलं जातं. परंतु या गंगाजल अनेक महिने साठवून ठेवले तरीही ते खराब होत नाही. एवढेच नाही तर प्रत्येक वर्षी धार्मिक सणांच्या वेळी लाखो भाविक स्नान करताना तरी त्यातून कुठलीच महामारी किंवा रोगराई पसरत नाही. गंगाजल निर्मल का राहते याचं रहस्य देशातील नामांकित नामांकित राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी आणि संशोधन संस्था म्हणजेच नीरीच्या वैज्ञानिकांनी उलगडले आहे. या नदीच्या पाण्याचे तीन टप्प्यामध्ये संशोधन करण्यात आले आहे. हे संशोधन करत असताना गंगाजलामध्ये स्वतःला स्वच्छ करून घेण्याचा गुणधर्म आहे. गंगेच्या पाण्यात असलेल्या बॅक्टेरियोफेजची प्रचूर मात्रा असते, जे गंगेचे पाणी प्र प्रदूषित होण्यापासून बचाव करते. केंद्र सरकारच्या स्वच्छ गंगा मिशन अंतर्गत नीरेचे संशोधक डॉक्टर माननीय श्री कृष्णा खैरनार यांच्या नेतृत्वात हे संशोधन करण्यात आलं आहे. या संशोधनासाठी गंगेला तीन टप्प्यात विभागण्यात आलं. एक संशोधन करण्यासाठी सुद्धा खूप सारी मेहनत असते. ह्या याचं संशोधन झालं हे आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे की हे पाणी एवढं शुद्ध का आणि याला अमृत असं का म्हटलं जातं. प्रथम पहिल्या टप्प्यामध्ये गंगेचे गोमुख ते हरि हरिद्वार येथील पाणी घेतले. त्यानंतरनं दुसरा टप्पा हरिद्वार ते प पा पट पाटणा या ठिकाणचे पाणी घेतले. त्यानंतरनं पाटणा ते गंगासागर या ठिकाणचं पाणी घेऊन हे तिन्ही पाणी फॉरेन्सिक लॅबमध्ये टेस्टसाठी देण्यात आले. म्हणून पाणी निर्मळ. याबाबत नीरेचे वैज्ञानिक डॉक्टर कृष्णा खैरनार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वैज्ञानिकांनी यासाठी पन्नास विविध ठिकाणचे गंगाजल आणि नदीखालची वाळू आणि मातीचे नमुने घेतले. गंगा नदीत सेल्फ प्युरिफाईडचे तत्व असतात असं आम्हाला आढळून आलं, असे संशोधकांनी सांगितले. गेल्या वेळच्या कुंभाच्या कालावधीतील नमुने वैज्ञानिकांनी गोळा केले होते. पाण्यातील किटाणू नष्ट करणारे बॅक्टेरियोफेज हे गंगाजलामध्ये आम्हाला आढळले. याबाबतच गंगाजलामध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची मात्रा देखील असल्याचे संशोधनात समोर आले आहे, असं कृष् डॉक्टर कृष्णा खैरनार या सायंटिस्टनी सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं, गंगेच्या पाण्यात या ऑक्सिजनची लेवल वीस मिलीग्रॅम प्रति लिटरपर्यंत आढळली. त्याचबरोबर टर्फिन नावाचे फायटोकेमिकलही सापडले. या तीन तत्वामुळे गंगेचे पाणी निर्मळ राहते, ते कधीच खराब होत नाही, असे सायंटिस्ट डॉक्टर कृष्णा खैरनार यांनी सांगितलं आहे. यमुना नर्मदेत मात्र या पाणी निर्मळ करण्याचे तीन तत्वांची कमी आहे. हे तत्व केवळ गंगा नदीतच आहे किंवा की इतर नद्यांमध्ये याचाही शोध वैज्ञानिकांनी घेतला. यासाठी यमुना आणि नर्मदा नदीतील पाण्यावर रिसर्च करण्यात आला. मात्र गंगेच्या पाण्यात असलेले तत्व या नद्यांच्या पाण्यात अतिशय कमी मात्रेत असल्याचं समोर आलं.
सध्या प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू आहे. यामध्ये एक करोडपेक्षा म्हणजे लाखो भाविक गंगेत स्नान करतात. मात्र स्नान करण्याच्या पाच किलोमीटर समोरापासून गंगेचे पाणी हे निर्मळ होतं. स्वतःला स्वच्छ करून घेण्याचा गुणधर्म गंगा नदीत आहे, त्यामुळेच हे पाणी स्वच्छ राहतं. तर हे स्वच्छ पाणी राहण्यासाठी जे बॅक्टेरियोफेज आहेत ते म्हणजे नेमकं काय ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आपणा सर्वांना माहिती हवं की हे पाणी स्वच्छ का राहतं, त्यामागं काही सा काही लॉजिक आहे की या पाण्याचा गुणधर्म आहे. तर बॅक्टेरियोफेज म्हणजे काय? बॅक्टेरियोफेज हे बॅक्टेरियांना नष्ट करणारे विषाणू असतात. म्हणजे गंगेच्या पाण्यात संक्रमण करणारे बॅक्टेरिया वाढतच नाहीत, कारण त्यांना नष्ट करणारे बॅक्टेरियोफेज मोठ्या प्रमाणात असतात. ही गंगाजलातील विलक्षण वैज्ञानिक बाब आहे. त्यामुळे लाखो लोक गंगेत स्नान करूनही आजवर कुंभमेळ्यात कोणताही साथीचा रोग पसरलेला दिसत नाही. हे एक प्रत्यक्ष अनुभवले गंगाजलाचे अद्भुत वैज्ञानिक सत्य आहे. ज्यांना ज्यांना प्रयागराजला जाण्याची संधी मिळेल त्यांनी नक्कीच हे गंगाजळ तुमच्या जवळच्या बॉटलमध्ये नक्कीच स्टोअर करून ठेवा, कारण ते कधीही खराब न होणारं असं पाणी आहे. श्री swamisamarth.